पोलीस असल्याचा बहाणा करून महिलांना गळ्यातील दागिने काढण्यास सांगून हातचलाखीने ते चोरून नेणाऱ्या सराईत गुन्हेगाराला विश्रामबाग पोलिसांनी कर्नाटकातील बिदर येथून पकडलाय. त्याच्याकडून पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील फसवणुकीचे वीस गुन्हे उघडकीस आणले आहेत. जफर इराणी असं त्याचं नाव आहे. त्याच्याकडून तीन मोटरसायकली, तीनशे तेवीस ग्रॅम सोन्याचे दागिने, एक लाख तीस हजार चारशे रुपये असं एकूण एकोणतीस लाख सदुसष्ट हजार चारशे अठ्ठावन्न रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. एक ज्येष्ठ महिला शनिवार पेठेतील न व्ही गाडगीळ जलतरण तलावाजवळून जात असताना दुचाकीवरून आलेल्या चोरट्यानं त्यांच्याशी मराठीत बोलत, मावशी मी पोलीस आहे, तुमच्या इथे चोरी झाली आहे, तुमच्या गळ्यातील गंठण आणि हातातील अंगठी काढून पिशवीत ठेवा असं म्हणाला. फिर्यादीनं त्यांना विरोध करत असताना देखील त्यांच्या गळ्यातील सोन्याचं गंठण आणि हातातील सोन्याची अंगठी जबरदस्तीने हिसकावून नेली होती. गेल्या वर्षी झालेला हा गुन्हा प्रलंबित होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार यांनी तपास पथकाला गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीनं सूचना दिल्या. पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे आणि पोलीस अंमलदार यांनी गोपनीय बातमीच्या मदतीनं हा गुन्हा सराईत गुन्हेगार जफर इराणी यानंच केल्याचं निष्पन्न केलं. त्याला अटक करून अधिक चौकशी केली असता त्यांना पोलीस असल्याची बतावणी करून तुमच्या गाडीवर गुन्हा घडलेला आहे किंवा यासारखी मोटरसायकल मला खरेदी करायची आहे, एक राईट मारण्याचं बहाणानं अशी वेगवेगळी कारणे सांगून तो मोटरसायकल घेऊन निघून जात असे. तसेच लोकांना स्वतः पोलीस असल्याचं सांगून पैसे मोजून घेत असताना हातचालकीनं पैसे काढून घेऊन लोकांची फसवणूक करत असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. जफर इराणी याच्याकडून दोन लाख साठ हजार रुपयांच्या तीन मोटरसायकली, पंचवीस लाख सत्याहत्तर हजार अठ्ठावन्न रुपयांचे तीनशे तेवीस ग्रॅम सोन्याचे दागिने, एक लाख तीस हजार चारशे रुपये रोख असा एकूण एकोणतीस लाख सदुसष्ट हजार चारशे अठ्ठावन्न रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील फसवणुकीचे एकूण वीस गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं आहे.